निमित्तानं सर्वप्रथम मी डॉक्टर सावंत सरांना सगळ्याच कलावंताच्या वतीने आणि माझ्या रमेश भालेराव परिवाराच्या वतीने एक कलाकार म्हणून, प्लेबॅक सिंगर म्हणून, संगीत संगीतकार म्हणून मी त्यांना अशा शुभेच्छा देतो की त्यांचं पूर्ण जीवन, उर्वरित जीवन हे संगीतमय हो आणि खूप आनंदी हो. आणि सांगताना एक मला आनंद असा वाटेल की पोलीस स्टेशनला मी आता पावणे नऊ वाजता तिथे इकडे निघण्याच्या तयारीत होतो. प्रभूने तुमचा एक मित्र मला भेटले तर असेल कदाचित, आणि मी ड्रेसवर होतो, आता तो ओळखतो की नाही काय माहिती. ते म्हणे मला कार्यक्रमाला जायचंय कुठे, इथे यशवंतरावला. माझ्यासोबत भास्कर नरवडे होते. भास्कर नरवडेला म्हटलं, मग ते माझ्याकडे माझ्याकडे बघतात, म्हणलं त्या सोडून तिथपर्यंत. त्यांनी माझे पोलीस हेड कॉन्स्टेबल भास्कर नरवडे त्यांनी तुमच्या मित्रांनी इथं आणून सोडलं आणि त्याच्यानंतर मी या ठिकाणी आलो.
Thank you, thank you very much.
तर खरंच या सगळ्याच बहिणींचंही मनापासून या ठिकाणी कौतुक आहे की आपल्या भावासाठी एवढं त्या अविरत काम करतायत. अशा बहिणी असायला पाहिजेत असंही मला वाटतं. आणि ह्या माझ्याही बहिणी आहेत म्हणून मी त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही व्यक्त करतो. आणि परत एकदा सरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्ही मला या कार्यक्रमात बोलवलं आणि आपलं आयुष्य असंच आनंदी हो.
काजी बस सबसे पहले तो मैं डॉक्टर सावंत सर का शुक्रगुजार हूँ और जिस तरह इनका नाम है, जिस तरह अपना जो लक़ब दिया गया है zero zero seven James Bond, जिस तरह जीरो होता है, जीरो एक साइकिल के तरह एक माला जो गोल तरह गोल होती है माला, जिसके अंदर हर फूल जुड़ा होता है, उसी तरह सावंत सर ने सा, सारे लोगों को, सारी जातियों को जोड़ के जोड़कर एक माला पहन के चलते हैं, जिससे जो हर किसी के बस की बात नहीं है.
क्या बात है.
हर किसी का इतना बड़ा प्रोग्राम करना, लोगों को जोड़ना, लोगों को अपनी खुशी में दूसरों को शामिल करना एक बड़ी बात होती है, जो कि सावंत सर ने किया है अपने. और हमारे ऊपर वाले से, ईश्वर से यही दुआ रहेंगी क्या उनका हर दिन हजार साल के जैसा हो और वो जी हजारों साल और इसी तरह खुशियां लोगों में बांटते रहे. और बस इतना ही कहना चाहूंगा मैं. Thank you so much.
माझं नाव सांगते, मी सहाय्यक फौजदार लता जाधव, मी दामिनी पथकमध्ये काम करते. आम्ही क्लासमध्ये सोबत भेटलेलो आहेत आणि आमची भेट ही कमी आहे, पण आमचे गुणसूत्र मिळालेले आहेत. आणि मला विशेष म्हणजे मी लहान, माझ्याकडे माझे बहीण भाऊ, मी सगळ्यात घरात मोठी आहे आणि मला लहान भाऊ आहेत आणि मला असा पाठराख्या भाऊ की बा ताई तू समोर चल, मी तुझ्या पाठीशी आहे, असा बलांडे आणि झिरो झिरो सेवन म्हणजे रस्त्याने जाताना पण मला असं गर्व वाटतो की मी रस्त्याने जाताना वाटतं की वो बॉन्ड की बहन आहे. कारण मी रस्त्याने जाताना अक्षरशः मला सगळे मला मला सर्व लाईक करतात, सगळे मला फोन करतात, पण मला पण आवड असते. तर मला हा भाऊ आवडला या जीवनामध्ये की माझा बॉन्ड हा माझा भाऊ आहे. आणि मी ठसनना सांगू शकते की माझा भाऊ, माझा बाप, माझा दादा, मला आई वडील नाही आहेत, माझा दादा भाऊ सगळं माझं दादाचे प्रेम आहे माझं सगळं. आणि मी कधी पण असलं दुःखासुखात असलं त्या सगळ्यात मध्ये दादासोबत शेवटपर्यंत राहील ही माझी बुद्धाचरणी प्रार्थना करते.
Subedar guest house manager doctor Sawant ये मेरे अच्छे दोस्त है. एग्रीकल गेस्ट हाउस में इन्होंने मैनेजर का भी पदभार बहुत अच्छे से निभाया है. ये मेरे अच्छे साथी भी है. बड़े दिल वाला, जैसा नाम बोलते हैं ना जीरो जीरो सेवन, उसके सामने कितने भी जीरो लगाएंगे तो जीरो कमी है. ये हीरो है असल में आज का. और ये जो बहनें हैं हमारी, इन्होंने आज रक्षाबंधन की बहुत प्यारी भेंट हमारे भाई को जन्मदिन मना की दी. एक बार बहनों के लिए जोरदार तालियां. और मैं मेरे पूरी टीम, मेरे यार दोस्त, डॉक्टर का है हमारे डॉक्टर साहब की तरफ से भी और सभी यार दोस्तों की तरफ से मैं सावंत साहब को बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ. Thank you very much.
खरं तर मी या
Okay sir, okay sir.
शहराचे सर्वप्रथम अभिनंदन या शहराचे बरं का, तर या शहरानं खूप मला या तीन वर्षामध्ये प्रेम दिले आणि या कलेच्या माध्यमातून मला इतक्या साऱ्या बहिणी भेटल्यात. जयश्रीताई आहे, लता दिदी आहे, संगीताई आहे, दाबडेताई आहेत, ह्या ताई आहेत. म्हणजे ज्या औरंगजेब जो औरंगजेब या शहराच्या प्रेमात पडला, मी पण एका तऱ्हेने औरंगजेबच आहे, या शहराच्या प्रेमात पडलेलो आहे, पण कलेच्या माध्यमातून. आणि वामनदादा कर्डक ते माझे आदर्श आहेत भीमराव. वामनदादा कर्डकांनी म्हणलेलं आहे, मानवा मी तुझे गीत गावे असे गीत गावे मानवाचे हित व्हावे. हे गीताच्या माध्यमातून माझ्याकडे जे काय आहे मी मानवी हितासाठीच आयुष्यभर काम करणार आहे. मी आता पण आयुष्यामध्ये माझे हे तीन सरकारी जॉब सोडलेले आहेत, हा चौथा आहे आणि जिथं माझे तत्व टिकत नाहीत मी तिथे जॉब करत नाही. या सर्वांचं माझं प्रेम आहे, म्हणून त्या शहरामध्ये भविष्यामध्ये मी इथे स्थायिक होऊ शकतो तुमच्या सर्वांच्या प्रेमापोटी. Thank you very much.
Sir, तुमच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती संभाजीनगर नव्हे तर तुमच्या गावून परभणीहून सुद्धा लांब लांबून लोक तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आहेत. त्याकडे तुम्ही कसं बघता?
खरं तर म्हणजे मी परभणी कृषी विद्यापीठाचा विद्यार्थी आहे आणि या महाराष्ट्रामध्ये ऐंशी टक्के अधिकारी हे परभणी कृषी विद्यापीठाचे मला अभिमान आहे. तुमच्या ह्या शहराचे जिल्हाधिकारी, तुमचे उपजिल्हाधिकारी, निवासी उपजिल्हाधिकारी, आमचे दोन उपायुक्त आहेत. माझा लहाना भाऊ इथे संतोष वावळे, तो पण इथे आहे, त्यांची सध्या नामी कापी संतोष वावळे. <laughs> म्हणजे ह्या शहरामध्ये पोलीस खात्यामध्ये सुद्धा माझे ज्याला आम्ही सहकारी सिनियर आणि ज्युनियर इथं आहेत. म्हणून हे शहर माझा ॲग्रिकॉस माझे विद्यापीठ वाटते, माझं युनिव्हर्सिटी वाटते. आणि खरंच म्हणजे जेव्हापासून आलो मला पहिलं सुरुवातीला पाच सहा दिवस करमलं नाही, कारण गल्ली बोळ माहीत नव्हती. पण जेव्हा मी या शहरामध्ये फिरलो, माझा ऑफिस टाइम संपल्यानंतर, तेव्हा मला खरं ह्या शहराचं वैशिष्ट्य कळालं की बावन्न दरवाजे कशासाठी आहेत आणि त्या बावन्न दरवाजेमध्ये अनेक प्रकारच्या व्यक्तिमत्वाचे हृदय आहेत, ते आपल्याला उघडता आली पाहिजे.
सर, वाढदिवस तुमचा एकदम तुम्ही वेगळ्या पद्धतीने साजरा केला, दिलखुलास. कसं सुचलं म्हणजे?
मी ऍक्च्युली मी कला क्षेत्रामध्ये सुरुवातीपासूनच आहे. महाविद्यालयीन जीवनामध्ये युवक महोत्सव, युवक महोत्सवाच्या माध्यमातून मी स्वतः हे काम केलेलं आहे. आणि स्टेज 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 जे आहे माझ्या जीवनाचा महत्वाचा भाग आहे. आणि इथं मला प्रोत्साहन देणाऱ्या माझ्या असंख्य बहिणी आहेत, सर्वात महत्वाचं बरं का त्या शहरामध्ये, कारण प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एक स्त्री असते, परंतु एखाद्या यशस्वी कलाकाराच्या पाठीमागे एवढ्या भगिनी असताना माझा आवाज असू नसू मी गायला तयार आहे.
धन्यवाद.
फुलवी रानमळा जसा तुझा गोड गळा, फुलवी रानमळा पटकरी खळा खळा, तसं मला लावलळा, तसं मला लावलळा, तसं मला लावलळा, तसं मला लावलळा.
लावला
जसं का शीत करी हेळला मोठ धरी, ताणली शेत सरी, ताणली शेत सरी. जसं विहिरीच्या तळा गाय सोडीना जळा, जसं विहिरीच्या तळा गाय सोडीना जळा, तसं मला लावलळा, तसं मला लावलळा, तसं मला लावलळा, तसं मला लावलळा.
Thank you, thank you, thank you, thank you.
हे माझे खरंच यांच्याशी आमची अशी नाळ जुटलेली आहे, नाळ. आज त्यांचा वाढदिवस, मी काहीच म्हणजे काय सांगू, म्हणजे मी फक्त एकच शुभेच्छा देणार आहे त्यांना की आपको मैं क्या दूं इस दिल के सिवा, आपको हमारी उम्र लग जाए. Thank you.
Doctor Sawant यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. माझं नाव माझं नाव शारदा सातदिवे, मी पी एस आहे आणि आम्ही गाण्याच्या क्लासमध्ये आमची ओळख झालेली आहे आणि तेव्हापासून आम्ही सोबतच होते क्लासमध्ये. तर त्यांना पुढील आयुष्य भरभराटीचं जावं अशा वाढदिवसाच्या शुभेच्छा देते.
मी प्रॉपर तसा बीडचा आहे. जसं आमची ओळख दादाची आमची क्लासमध्ये झालेली होती तेव्हापासून आम्ही एक म्हणजे मला ते छोटा भाऊच मानतात. मी फक्त एवढंच म्हणेन त्यांना की तेरे जैसा यार कहा, बस.
म्युझिकल सेवाभावी संस्थेतर्फे आणि स्वरांजली ग्रुप तर्फे पण अ, व- सावंत सरांना मी हार्दिक हार्दिक वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि आमच्या पूर्ण टीमकडून पण. बस एवढंच बोलून संपवतो.
नाव मीना फुलझेले. मी विजय सावंत सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
काय सांगाल, काय आनंद व्यक्त करताय?
अं, माणसाला जेव्हा बघितलं तर आपल्याला कळत नसतं माणूस कसा आहे, पण जेव्हा त्यांच्या संपर्कात आपण येतो तेव्हा तो माणूस ओळखला जातो आणि तशामधले ते आहेत. म्हणजे अं, आज जे म्हणतात की बाहेर अं, जशी माणसांबद्दल काही वेगळ्या, पण त्यांच्यामध्येही म्हणजे म्हणतात ना, लाखोतनं एखादा व्यक्ती असा असतो, तर तसे ते आहेत.
आदर्श कसं कसं व्यक्ती कसं आदर्श व्यक्तिमत्व,
म्हणजे ऍक्च्युली तुमच्या मराठीमध्ये हा आदर्श व्यक्तिमत्व, अं, जसे सगळ्यांना घेऊन चालणारे म्हणा की सर्वांसोबत मिळून मिसळून राहणारे आणि अं, कोणालाही कधीही गरज पडली तर त्यावेळी तत्पर राहणार.
सर्वांना घेऊन चालणार.
आणि सर्वप्रथम म्हणजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.